विद्यार्थी मित्रांनो, मी साईनाथ गंदीगुडे S G Academy मध्ये तुमचं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सायन्स पार्ट टू मधील विज्ञान भाग दोन मधील थर्ड चॅप्टर त्यामध्ये आपण पॉइंट पाहिलो होतो, तो म्हणजे एकपेशीय सजीवामधील अलैंगिक प्रजनन. आता एकपेशीय सजीवामध्ये एकूण तीन प्रकारचे अलैंगिक प्रजनन होतं. नंबर एक आहे द्विविभाजन, नंबर दोन आहे बहुविभाजन आणि नंबर तीन आहे कलिकायन. तर आज आपण बहुपेशीय सजीवामधील अलैंगिक प्रजनन आज आपण पाहणार आहोत. आता बहुपेशीय म्हणजे काय? तर बहुपेशीय म्हणजे ज्या प्राण्यांचं शरीर हे अनेक पेशीनं बनलेलं आहे त्याला आपण काय म्हणतो? बहुपेशीय म्हणतो. तर आता बहुपेशीय सजीवामध्ये जो अलैंगिक प्रजनन होतो ते एकूण पाच प्रकारे होतो. आता पाच प्रकार कोणते? नंबर एक आहे खंडीभवन, नंबर दोन आहे पुनर्जनन, नंबर तीन आहे मुकुलायन, नंबर चार शाकीय प्रजनन आणि नंबर पाच आहे बीजाणू निर्मिती. तर विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रकारामध्ये आज आपण पहिला प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे आहे खंडीभवन. आता खंडीभवनामध्ये जनक सजीवाच्या शरीराचे तुकडे होतात. आता जनक सजीवाच्या शरीराचे तुकडे होऊन प्रत्येक तुकडा नवजात सजीव म्हणून जीवन जगतो. आता लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये जे जनक म्हणजे मूळ मूळ जे सजीव आहे त्या मूळ सजीवाच्या शरीराचे काय होतात तिथं तुकडे होतात आणि तुकडे होऊन काय होतो, जे प्रत्येक जे तुकडा आहे आणि प्रत्येक तुकडा काय म्हणतो, नवीन सजीव म्हणून जीवन जगतो, त्यालाच आपण काय म्हणतो, खंडीभवन म्हणतो. आता खंडीभवनामध्ये उदाहरण जर बघायचं असलं तर स्पायरोगॅरा. आता स्पायरोगॅराचं स्पायरोगॅरा काय करतो, त्याच्या अनुकूल परिस्थितीमध्ये त्यांना खंडीभवन ही प्रक्रिया करतो. आणि आता खंडीभवन प्रक्रिया झाल्यानंतर त्याच्यानंतर कोण आहे, सायकॉन. आता सायकॉनच्या जर अपघाताने जर तुकडे झाले तर सायका सायकॉनच्या अपघाताने तुकडे झाल्यानंतर त्याचं सुद्धा छोटे छोटे तुकडे झाल्यानंतर त्याचं काय होते, खंडीभवन होते. आणि त्याचं उदाहरण जर बघायचं असेल तर शैवाल. आता शैवाल किंवा स्पायरोगेरा हे सुद्धा कोणाचे एक्झाम उदाहरण आहेत, खंडीभवनचे. आणि स्पंज किंवा सायकॉन हे सुद्धा कोणाचे आहेत उदाहरण, खंडीभवनचे उदाहरण आहेत. आज आपण आता नंबर दोन प्रकार नंबर दोन पाहणार आहोत, तो म्हणजे पुनर्जनन. आता पुनर्जनन म्हणजे याचा अर्थ साध्या भाषेत जर सांगायचं म्हणलं, पुनर्जनन म्हणजे काय, पुन्हा जन्म घेणे. आता पुन्हा जन्म घेणे म्हणजे काय, स्वतःच्या शरीराचे दोन तुकडे करून प्रत्येक तुकड्यापासून उर्वरित भाग तयार होऊन दोन नवजात प्राणी तयार होतात. आता लक्षात घ्या, आता काय होतं, एखादा प्राणी आहे, आता उदाहरणार्थ प्लॅनेरिया. आता प्लॅनेरियाच्या शरीराचे जर समजा दोन तुकडे झाले, आता प्लॅनेरियाच्या शरीराचे जर दोन तुकडे झाले तर त्याच्यानंतर काय होते, प्रत्येक तुकड्यापासून काय होते, एक उर्वरित भाग तयार होतो आणि प्रत्येक तुकड्यापासून काय तयार होतो, एक नवजात प्राणी तयार होतो. नवजात म्हणजे नवीन प्राणी तयार होतो, त्यालाच आपण काय म्हणतो, पुनर्जनन. आता उदाहरण जर बघायचं असलं तर प्लॅनेरिया. आता ह्याचं एक्झाम्पल आहे प्लॅनेरिया. आता नंबर तीन बघायचं आपल्याला मुकुलायन. आता मुकुलायन म्हणजे काय, उदाहरणार्थ पूर्ण वाढ झालेल्या हायड्राच्या शरीर भित्तिकेवर विशेष ठिकाणी पुनर्जनन पेशींच्या विभाजनाने मुकुल मुकुल तयार होते. आता लक्षात घ्या, आता एखादा वनस्पती आहे, उदाहरणार्थ कोण वनस्पती? हायड्रा. आता हायड्राची जर पूर्ण वाढ झालेली असेल तर त्यांच्या शरीर भित्तिकेवर जर पुनर्जनन पेशीचं विभाजन झाले असेल तर त्यापासून काय तयार होतो? मुकुल तयार होतो. आता मुकुलाची वाढ होऊन त्यापासून छोटा हायड्रा तयार होतो. आता लक्षात घ्या, आपण आपल्याला माहित आहे एखादा समजा एखादा एखादा आता रोप आहे, आता एखाद्या रोपाची मुकुलांची वाढ होऊन त्यापासून काय तयार होतो? त्यापासून छोटा हायड्रा तयार होतो आणि त्या छोट्या हायड्रापासून अनेक छोट्या छोट्या हायड्रापासून काय तयार होतात? मोठा हायड्रा तयार होतो. आता उदाहरणार्थ काय नाव त्याचं? हायड्रा आहे. आता त्यानंतर चौथा आहे शाकीय प्रजनन. आता शाकीय प्रजननामध्ये काय म्हणले? आता वनस्पतीचे काही शाकीय भाग आहेत प्रजननासाठी. कोणते कोणते शाकीय भाग आहेत? वनस्पतीचे शाकीय अवयव कोण आहेत? उदाहरणार्थ मूळ, खोड, पान आणि मुकुल. आता मूळ, खोड, पान आणि मुकुल हे वनस्पतीचे चार शाकीय अवयव आहेत आणि ते शाकीय प्रजननामध्ये पूर्णपणे भाग घेतात. आता शाकीय उदाहरणार्थ बटाटा. आता बटाटा जर आपण बघलं तर बटाटा आपण जर जास्तीचा काळ जर आपण ठेवलं तर बटाट्याला कंद फुटतात किंवा त्याला आपण काय म्हणतो? डोळे येणे. कंदावरचे डोळे त्याला किंवा आपण काय म्हणतो? मुकुल म्हणतो. आता समजा एखादा पानफुटी वृक्ष आहे. आता पानफुटी एखाद्या काही वनस्पतीचे पान पान आहेत, त्या पानाला अनेक प्रकारचे काय होतात? पानावर सुद्धा त्याच्या कंदावरचे मुकुल तयार होतात आणि पानावर कंदाचे त्याला आपण काय म्हणतो? शाकीय प्रजनन म्हणतो. किंवा आता आपल्याला माहित आहे ऊस. आता ऊसाचे ऊसाला आपण डोळे आले म्हणतो. ऊसाला डोळे आले म्हणजे काय होतो? त्याच्या कंदावर काय होतं? डोळे येतात किंवा त्याच्यावर काय होतो? मुकुल येतो. म्हणजे उदाहरणार्थ ऊस, गवत आणि पेरावरचे मुकुल. आता उदाहरणार्थ आपण बघा गाजर बघतो किंवा मुळा बघतो किंवा साळे बघतो. आता ह्यांचं जे शाकीय प्रजनन आहे, आता गाजर, मुळा आणि रताळी यांचं जे शाकीय प्रजनन आहे ते कोणाच्या मदतीने होतंय? तर मुळाच्या मदतीने होते. आता हे झालं शाकीय प्रजनन. आता ह्याच्यानंतर आपण आहे बीजाणू निर्मिती. आता बीजाणू निर्मिती म्हणजे काय? हो का, आता कवकावर, आता कवकावर काय तयार होते? बीजाणूधानी तयार होते. आणि कवकावर बीजाणू बीजाणूधानी तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये काय तयार होते? बीजाणूची निर्मिती होते. आता बीजाणू म्हणजे काय? बिया. आता कवकावर बीजाणूधानी तयार होते आणि ह्या बीजाणूधानीवर काय तयार होते? बीजाणूंची निर्मिती होते. आणि हे जे बीजाणू जर समजा एखाद्या ओलसर ठिकाणी, ओलसर म्हणजे एखाद्या ओलाव्याच्या ठिकाणी किंवा उबदार ठिकाणी ते जर पडले तर ते रुजतात. जमिनीमध्ये काय होतात? रुजतात. आणि त्या जमिनीपासून रुजून त्याच्यापासून काय तयार होते? एक नवीन कवक जाल तयार होते. आणि त्या नवीन कवक जालापासून त्यालाच आपण काय म्हणतो? बीजाणू निर्मिती म्हणतो. उदाहरणार्थ कोण आहे? म्युकर. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बहुपेशीय सजीवामधील अलैंगिक प्रजनन पाहिलेलं आहे.